काय भारी व्हिडिओग्राफी आहे. आमच्या दादाची आयडिया कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
बोला गणपती बाप्पा मोरया. Thank you. Video खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी.
सुंदर असे चिंतामणीचे रूप आपल्याला
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र पंकज पारकर. Akshar Rupi Ganesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. खूप दिवसानंतर मोठा विलाग बनवत आहोत आपण. त्याचं निमित्त आहे आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पांचे आपले आगमन झाले आहे. प्रत्येक मंडळात आपले गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत, त्याचे आपण दर्शन करून देणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत बघत राहा. आज आहेत आपल्याबरोबर माझे बंधू, मोठे भाऊ संकेत पारकर आणि त्याचा मित्र अजय. हाय अजय, कसा आहेस तू? हे दोघे आहेत ते बरेच वर्ष झाले प्रत्येक मंडळांना भेट देत असतात. त्यांच्याबरोबरही मी असतो. 20 वर्ष झाले त्यांची मैत्री अशी आहे आणि ते प्रत्येक मंडळांना भेट देत आहेत. तर त्यांचं काम हे दिसत आहे ते आपलं आहे चिंचपोकळी मंडळ यांचं मंडप. खाली आपण जाऊन चिंचपोकळी मंडळाला भेट देणार आहोत. चला तर मग तुम्ही लाईन बघू शकता.
बोला गणपती बाप्पा. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या चिंतामणीचे असं भव्य दिव्य महाल बनवण्यात आलं आहे. मुंबईतील लालबाग चिंचपोकळी हा भाग गणेश भक्तांसाठी पंढरी मानला जातो. ध्यानीमनी चिंतामणी म्हणत चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दरबारात श्रद्धेने येणाऱ्यांची संख्या वर्षानुवर्षे वाढतच आहे. यांच्या आगमन सोहळ्याला सुद्धा मुंबई तसेच मुंबईच्या बाहेरच्या शहरातील हजारो मंडळींनी खास उपस्थिती दर्शवली असते. मंडळींनो, तुम्ही हे आता डाव्या बाजूला पाहत आहात ती आहे चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी लावलेली लाईन. मंडळींनो, खूप गर्दी आता वाढत चाललेली आहे. आम्ही आता चिंतामणीचे दर्शन घेऊन जाणार आहोत अक्कलकोटला. हा आहे चिंतामणीचा मुख्य प्रवेशद्वार. अक्कलकोट 0 किलोमीटर. बरोबर ऐकलं मंडळींनो तुम्ही, मगाशी मी अक्कलकोटच म्हटलं. त्याचं कारण असं आहे की यंदा रंगारी बदक चाळीने श्री स्वामी समर्थ यांचं क्षेत्र अक्कलकोट उभारलं आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही स्वामींची दोन वाक्य आपल्याला प्रवेशद्वारावर दिसतील.
स्वामी पारावर बसले आहेत, भक्त त्यांच्या दर्शनासाठी आले आहेत. बाप्पाचे आपले भव्य दिव्य असे रूप जणू काही ब्रह्मांड नायक आपल्यासमोर उभे आहेत असेच आपल्याला वाटत आहे. सुंदर असा देखावा उभारण्यात आला आहे. तुम्हीही आवर्जून या मंडळाला भेट द्या आणि अक्कलकोटला आल्याचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळींनो, तुम्ही हे पाहिलंच असेल, तुम्हाला दिसतच असेल ही रांग कोणत्या बाप्पाची आहे.
हे जी पाहत आहात ती तुम्ही लालबागचा राजा मुखदर्शनाची लाईन आहे. मित्रांनो बघा केवढी गर्दी आहे आपल्या राजासाठी. सगळे भक्तजन राजाच्या दर्शनाचे एक झलक पाहण्यासाठी आसुसलेले आहेत. आता आपण आलो आहोत काळाचौकीचा महागणपती इथे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, दोन चाळीच्या मधून गणपती जात असतो, तेच तो हाच तो गणपती, आपण त्याला भेट देणार आहोत.
काळा चौकीचा महागणपती प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे. आपला मित्र अजय पुढे चालला आहे. हीच ती अरुंद अशी गल्ली, त्यामध्ये काळा चौकीचा महागणपती याचे आगमन आणि विसर्जन पाहायला मिळते. सोशल मीडियावर तुम्ही पाहिलंच असेल, या अशा अरुंद गल्लीमधून आपल्या बाप्पाला आगमनासाठी आणि विसर्जनासाठी नेलं जातं. ही एक मोठी मंडळासाठी कसरतच असते. त्यासाठी मंडळाचे जेवढे कौतुक करू तेवढे खूप कमीच आहे. या थीमवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल मंडळी, यावर्षी आपला काळा चौकीचा महागणपती श्रीकृष्णाच्या रूपातील आहे. श्रीकृष्णाचं बासुरी वाजवतानाचे बाप्पाचे रूप दाखवण्यात आले आहे यावर्षी मंडळातर्फे आणि खूप सुंदर असा देखावा साकारण्यात आला आहे. राजहंस, गोंडस असं हरिण आणि वासरू आणि गाय, हे सगळं पाहून मन एकदम प्रसन्न होते.
मित्रांनो, आपण लालबागच्या राजा मंडळाला भेट दिली असती, पण ही लाईन खूप मोठी आहे, आपल्याला वेळ जाईल. जर का तुम्हाला लालबागच्या राजा मंडळाला भेट द्यायची असेल, जर वाटत असेल की आपण लालबागच्या राजा मंडळाला भेट देऊ, तर मग कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या वर्षी आपण लालबागच्या राजा मंडळालाही भेट देऊ. दरवर्षी लालबागच्या राजा मंडळाची लाईन आपल्याला दिसत असेल, ती खूप गर्दी असते.
पहिला दिवस असल्यामुळे वरुण राजाने आपल्यावर कृपा केली होती. पाऊस आपल्यासाठी आला नव्हता, ते खूप चांगलंच झालं. पण उन्हामुळे घशाला थोडी कोरड पडली होती, म्हणून आम्ही कोल्ड्रिंक न पिता, विदेशी असं काही पेय न पिता स्वदेशी असं उसाचा रस पिऊया असं ठरवलं. दोन पैसे आपल्या बळीराजालाही मिळतील याचा आपण विचार करायला हवे मंडळींनो. या चिमुकलीची रशीवरची कसरत पाहून आपल्या मनाचा ठोका चुकला असेल ना मंडळींनो. खरोखरच सलाम आहे या चिमुकलीला. मंडळींनो, ही समोर दिसत आहे ती श्रॉफ बिल्डिंग. या श्रॉफ बिल्डिंगचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी श्रॉफ बिल्डिंग पुष्पवृष्टी उत्सव मंडळ दरवर्षी वेगवेगळे देखावे करून प्रत्येक मंडळातील बाप्पावरती फुलं आणि गुलाल वर्षाव करीत असते.
मित्रांनो, आपण बरोबर लालबागचा राजा मंडळाच्या प्रवेशद्वारासमोर उभे आहोत. खूप गर्दी असते तिथे, म्हणून आपण इकडे लालबागचा राजा गणेश मंडळाला भेट नाही देत आहोत, माफ करा. जर का तुम्हाला वाटत असेल आपण त्या मंडळाला भेट द्यावी तर नक्की कमेंटमध्ये लिहा. पुढच्या वर्षी त्या मंडळाला भेट देण्याचा प्रयत्न करू.
आत्ताच आमच्या दादाने एक आयडिया दिली, ती म्हणजे अशी की
कोणी आपले सबस्क्रायबर या मंडळामध्ये असतील तर नक्की सांगा, तर पुढच्या वेळी आपण त्यांना भेटण्याचा प्रयत्न करू.
दरवर्षीप्रमाणे यंदाही ॲम्ब्युलन्सची सुविधा, त्याचबरोबर स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र असे टॉयलेट बाथरूम याचीही सेवा देण्यात आली आहे.
हा भाई,
मग त्याचा टाकला मोबाईलमध्ये मोबाईल, मोबाईलमध्ये मोबाईल.
कॅमेऱ्यात कॅमेरा, कॅमेऱ्यात कॅमेरा. तू नाही ना.
खूप भारी अशी व्हिडिओग्राफी झाली आहे. मित्रांनो, ही दादाची संकल्पना कशी वाटली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मंडळींनो, तेजुकाया मेन्शन या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या बाप्पाचे कान. हे कान खूप आकर्षक आणि मनमोहक असे वाटतात.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
आता आपण भेट दिली आहे बाळगोपाळ मंडळाला. बाळगोपाळ मंडळाचा देखावा आहे. कमळावरती उभे असलेले आपले गणपती बाप्पा.
मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी. पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी.
अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे किसकी।
आता आपण आलो आहोत मुंबईचा राजा मंडळाच्या प्रवेशद्वाराकडे. यंदा गणेश गल्ली म्हणजेच मुंबईचा राजा या मंडळाने श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आपल्या शिवशंकराचे मंदिर साकारण्याचा प्रयत्न केला आहे. खूप भव्य दिव्य असे मंदिर बनवले आहे.
आता आपण गणेश गल्लीच्या गणपतीला भेट देणार आहोत. हे दिसत आहे खूप गर्दी आहे, पण मी माझ्या मित्राचं नाव सांगितलं आहे, मला लवकर तिथे प्रवेश मिळाला आहे. काय नाव आहे ते मी तुम्हाला नाही सांगणार.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय,
मित्रांनो, आपण आलो आहोत गणेश गल्लीमध्ये. गणेश गल्लीमध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग याची प्रतिकृती बनवली आहे. आपण तिथे भेट देणार आहोत आणि गणरायाचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग.
सर्वात प्रथम आपण नंदी महाराजांचे दर्शन घेऊ.
हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
मंडळीने तुम्ही ओळखलंच असेल, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील अभिनेत्री आणि सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील अभिनेते अजिंक्य नानावरे.
बोला गणपती बाप्पा मोरया. Thank you.
खूप सुंदर असे मुंबईच्या राजाचे रूप आपल्याला दिसत आहे.
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर.
आपल्या लाडक्या मुंबईच्या राजाचे दर्शन घेऊन आपण आता जात आहोत नरे पार्कमध्ये. नरे पार्कमध्ये जात असतानाच रामलल्लाच्या रूपातील बाप्पाचे दर्शन आपल्याला घडले. खूप आकर्षक आणि सुंदर अशी मूर्ती होते. एक क्षण असे वाटले आपण अयोध्येलाच आलो की काय.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नरे पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे भव्य दिव्य अशी बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर ह्या जत्रेचेही आकर्षण लोकांना असते. नरे पार्क म्हणजेच परळचा राजा यावर्षी आपल्याला जय मल्हार या रूपात पाहायला मिळतोय. बोला येळकोट येळकोट जय मल्हार.
लाल मैदान मंडळातील बाप्पाचे आकर्षण म्हणजे सुंदर असे गोड वाटणारे बाप्पाचे रूप, त्याचबरोबर महालामध्ये केलेली असणारी दरवर्षीप्रमाणे आकर्षक अशी रोषणाई. या रोषणाईने आपल्या डोळ्याचं पारडंच फेडलं जातं.
मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्.
लाल मैदान मधील बाप्पाचे दर्शन करून आता आपण आलो आहोत लक्ष्मी कॉटेज बाळ गोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट द्यायला. लक्ष्मी कॉटेज या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी त्यांनी मोर आणि आपले गणराय म्हणजेच बाप्पा जिने उतरत आहेत असं दाखवलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हाराचा जो हवेत झुलणारा इफेक्ट दाखवला आहे तोही खूप आकर्षक असा वाटतो. आणि दुसरं आकर्षण म्हणजे बाप्पाचा चेहरा. आपण नीट पाहिलं तर आपल्याला कळेल बाप्पा आपल्याकडे बघून स्मित हास्य देत आहेत.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
आता आपण आलो आहोत कृष्णनगरमध्ये. कृष्णनगरचा राजा आपल्याला दिसत आहे. यावर्षी मंडळाने नावाप्रमाणे कृष्णाचे चारी बाजूला समुद्र असलेली कृष्णनगरी उभारण्यात आली आहे.
कृष्ण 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 करे आत्मा मेरी, कृष्ण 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 करे आत्मा मेरी, तुझ पे ओ कान्हा.
आता आपण भेट देत आहोत पोस्टाच्या चाळीत. कमळावरती आपला गणराय, त्याच्या मागे मयूर आणि हातात वीणा, हे सगळं रूप बाप्पाचं खूप छान असं दिसत आहे. यावर्षी मंडळातर्फे जिवंत असं चलचित्र उभारण्यात आलं होतं. परळ मार्केटमधील ही खूपच उंच अशी बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. शिवशंभो शंकर आणि त्याच्यावरती असलेले आपले गणराय जणू काही युद्धासाठी तयार झाले आहेत, सज्ज झाले आहेत असं या मूर्तीतनं दिसत आहे. जगात होणारे सगळे अत्याचार हे दूर करण्यासाठी बाप्पाने हे रूप धारण केल्यासारखे आपल्याला वाटते. आता तुमच्यासमोर आहे परळचा सम्राट नंदी, विशालकाय असे नंदी आणि त्यावर शंकराच्या रूपातील आपले बाप्पा सगळ्यांचाच मन मोहून टाकतात. एल्फिन्स्टन विभाग सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी हे इको फ्रेंडली असे बाप्पा साकारत असतात. कागदाच्या लगद्यापासून किंवा टिश्यूपासून मूर्ती साकारली असते. यंदाही त्यांनी टिश्यूच्या पेपरचा वापर करून मूर्ती साकारली आहे.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स्तंभ पर रघुकुल राज है। कौन।
आता आपण भेट दिली आहे नागुसयाची वाडी प्रभादेवी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी ही मूर्ती आपल्याला मानवी उंची एवढीच पाहायला मिळते. यावर्षी मंडळाने श्रीकृष्णाच्या सगळ्या लीला दाखवल्या आहेत.
कृष्ण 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 करे आत्मा मेरी, कृष्ण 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 करे आत्मा मेरी. तुझ पे ओ कान्हा बलि बलि जाऊं, सांझ सवेरे तेरे गुण गाऊं. प्रेम में रंगी मैं रंगी भक्ति में तेरी, हे गोपाल कृष्ण करूं आरती तेरी.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि गणरायापुढे प्रार्थना करतो की आपल्या व्ह्यूवर्स, सबस्क्रायबरचे सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहू दे, त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ दे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.